नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एसटीचा मोफत प्रवास योजनेतून या घटकांना वगळले, ST प्रशासनाचा निर्णय काय असणार, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST मधून प्रवास करणाऱ्या वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवासाची घोषणा केली होती. पण आता ST प्रशासनाने एक पत्र काढून या योजनेसाठी काही नियम अटी लागू करून काहींना या योजनेतून वगळले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्य परिवहन सेवेच्या बसमध्ये 75 वर्ष पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांना विनामूल्य तर महिलांना अर्ध्या तिकिटात प्रवासाची सवलत देण्याची घोषणा केली होती. मात्र आता ST प्रशासनाने आजारी व्यक्तींना मोफत प्रवासाची सवलत बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण मित्रांनो, वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या नागरिकांना पूर्वी STमध्ये तिकिटात 50% सवलत देण्यात येत होती. परंतु गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यामध्ये बदल करून ST बसचा प्रवास पूर्णपणे मोफत करण्याची घोषणा केली होती. या योजनेचा अनेक जण लाभ घेत आहेत, पण सरकारच्या योजनेमध्ये काही बदल केले आहेत. तसेच महिलांना अर्ध्या तिकिटाची सवलत देण्यात येते. तसेच सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्ण आदींना विनामूल्य प्रवास सवलत देण्यात आली होती. त्याचप्रमाणे ST Mahamandal विविध 29 समाज घटकांना प्रवासात सवलत देत असते. यांची भरपाई राज्य सरकार स्वतंत्र निधी घेऊन करीत असते. एसटीच्या या सवलत योजनेमुळे नागरिकांना प्रचंड फायदा झाला आहे. तसेच महामंडळाचे प्रवाशांमध्येही वाढ झाली आहे. पण आता ST प्रवाशांकडून नवे परिपत्रक काढण्यात आले आहे. आता आजारी लोकांना maharshtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या निम आराम किंवा आराम या बस सेवेतून मोफत प्रवास करता येणार नाही. सिकल सेल, HIV बाधित, डायलिसिस व हिमोफिलियाग्रस्त रुग्णांना एसटीचा केवळ साध्या बसमधून विनामूल्य प्रवास करता येणार आहे. त्यामुळे या दुर्धर आजारी व्यक्तींना एसटीच्या निम आराम, हिरकणी, वातानुकूलित, अश्वमेध, शिवशाही, शिवनेरी, शिवाई या बसमधून सवलत बंद करण्याचे आदेश महामंडळाने त्वरित महाव्यवस्थापकांनी दिले आहेत. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.